सर्वांना नमस्कार. आजकाल वर्तमानपत्रात, टीव्हीत आपण मानव वन्यजीव संघर्ष हा वाढत चालल्याचं बातम्या नेहमीच पाहतो. वाघ, बिबट, माकड गावाकडे येतात, कधी कधी हल्लेही करतात, हे खरं आहे. पण खरंच आपण विचार केला आहे का की ही त्यांची चूक आहे का, की आपणच त्यांच्या जंगलावर घुसखोरी केली आहे? हा प्रश्न गंभीरपणे आपण विचार करण्यासारखा आहे. आपण कधी यावर विचार केला आहे का की का वाढतंय त्यांचं गावाकडे येण्याचं प्रमाण? आपण कधी विचार केला आहे? एकदा विचार नक्की करून बघा. कारण वन्य प्राणी गावात येण्यामागची असंख्य कारणं आहेत आणि त्यातील जास्तीत जास्त कारणं ही कोणती आहे तर ती मानवनिर्मित आहेत. त्यातली काही कारणं आपण जाणून घेऊ जी आपल्याला माहीत आहेत. मोठ्या प्रमाणावर जंगलतोड ही झालेली आहे. रस्ते, कारखाने, खाणी यासाठी जंगलं कमी झालेली आहेत, जंगलांची तोड झालेली आहे. त्यामुळे काय झालं, वन्य प्राण्यांचे नैसर्गिक अधिवास जे आहेत ते नष्ट झालेले आहेत. जंगलातील पाण्याचे जे स्रोत आहेत, जे नदी आहे, नाले आहे, ते लवकर आटताना दिसतात. जंगलाच्या कडेला गावांची संख्या ही दिवसेंदिवस वाढताना आपल्याला दिसून येत आहे. तसंच शेती जी आहे ती जंगलालगत पुढे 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 सरकलेली दिसून येत आहे. रिसॉर्ट, फार्म हाऊस, पर्यटन हे आपल्याला वाढताना दिसून येत आहे आणि हे कुठे वाढते? जास्तीत जास्त जंगलाच्या जवळजवळ आपल्याला ते वाढताना दिसून येत आहे. रस्ते, रेल्वे लाईन्स, कुंपणं याच्यामुळे वन्य प्राण्यांचे मार्ग तुटलेले आहेत. त्यांचं जे येण्या जाण्याचा किंवा जो त्यांचा जो रस्ता होता तो तुटलेला दिसून येत आहे. अजून काय कारण आहे? वन्य प्राणी गावाकडे का जास्त येतात? तर गावातील घाण हे त्यांचं मुख्य आकर्षण आहे. मग कोणती घाण? आपण सहज उघड्यावर कचरा टाकतो. मांस, उरलेलं अन्न, त्याचे जे अवशेष आहे ते सहज आपण रस्त्यावरून टाकतो आणि आपल्याला ते रस्त्यावर पडलेलं दिसतं. कचरा कुंड्या नसतात किंवा कचरा कुंड्या असल्या तरीही त्या कचऱ्याचं योग्य असं व्यवस्थापन झालेलं दिसत नाही. आपल्याला कचरा व्यवस्थापनात त्याचा अभाव दिसून येतो. मग कत्तलखानीसुद्धा ही उघड्या ठिकाणावरच आहेत ना.
आपण पाहिले की कत्तलखाने हे उघड्या ठिकाणावरच दिसून येतात. मग माकड, डुक्कर किंवा गावातील जी कुत्री आहे यांना सहज हे अन्न मिळतं. मग जे अन्न सहज मिळतं त्याच्यावर प्राणी जाणार नाहीत का? आपण कधी यावर विचार केलाय का? थोडा विचार करून बघा. आपण पाळीव जनावरं सहज मोकळी सोडून देतो जंगलाकडे. सोडतो की नाही सोडत? सोडतो ना. विचार करा. गोठे हे जंगलाजवळ असतात. आपण जंगलाजवळ गोठे बांधतानाचं प्रमाण वाढताना दिसतं. जनावरांचे जे मृतदेह आहे, आपले पाळीव जनावरांचे जे मृतदेह आहे ते आपण सतत सहज उघड्यावर टाकतो किंवा टाकली जातात. आणि भटक्या कुत्र्यांमुळे प्राणी गावात खेचले जातात. कुत्रे त्या अन्नावर जातात, घाणीवर जातात आणि प्राणी त्या कुत्र्यांमागे येतात. आपण फोटो, रील काढण्यासाठी प्राण्यांच्या अक्षरशः जवळ जातो, म्हणजे तो प्राणी आपल्यासाठी नुकसान करू शकतो याचाही विचार करत नाही. आणि तसंच आपण अफवा पसरवतो आणि अफवांमुळे काय होतं तर अफवांमुळे घबराहट निर्माण होते. जनजागृतीचा अभाव, तसंच जनजागृतीचा अभाव जो आहे ना तो आपल्याला खूप कमी दिसून येतो. वन्य प्राणी मानव वन्यजीव संघर्ष टाळण्यासाठी ज्या पद्धतीनं जनजागृती व्हायला पाहिजे किंवा लोकांमध्ये जो अवेअरनेस असायला पाहिजे तो झालेला दिसून येत नाही. कारण आपण कसं जर वनात जायचं म्हटलं, लाकडं आणायची म्हटलं तर जंगल आपलं, पण वन्य प्राण्याला काही झालं, त्याला दुखापत झाली तेव्हा वन्य प्राणी कुणाचा तर वनविभागाचा असं म्हणून खरंच चालणार आहे का? आपण कधी विचार केलाय का? आपण विचार करून बघायला हवा की नको? कारण वन्य प्राणीही हा माणसासारखाच त्याच्यातही जीव आहे आणि तोही, त्यालाही जगण्याचा अधिकार आहे. ही गोष्ट आपणही समजून घ्यायला हवी, कारण आपल्यामुळेच त्यांचे जे नैसर्गिक अधिवास आहे ते धोक्यात येत आहे. त्यांचं जे मुख्य राहण्याचं घर आहे ते कमी होत असल्यामुळे तर ते गावाकडे येताना आपल्याला दिसतात. आधी आपल्या आजी, आई, वडिलांनी कधी वाघ बिबट सहज असे पाहिले का? पण आपल्या मुलांना वाघ बिबट हे सहज गावात पाहायला मिळत आहे.
आणि त्याच्यामुळे त्याचा फायदा होत आहे की नुकसान होत आहे? तर त्याचं नुकसानच आपल्याला दिसून येत आहे. कारण हल्ले वाढले म्हणजे कुठेतरी मानवाला त्याचं नुकसानच सहन करावं लागत आहे. आणि विशेष म्हणजे जनजागृती तर सोडाच, पण जे वन्य प्राण्यांसाठी नियम बनवलेले आहेत, माणसासाठी जसे नियम आहेत तसे वन्य प्राण्यांसाठी सुद्धा नियम बनवलेले आहेत, त्या नियमांना खरंच आपण काटेकोरपणे पाळतो का? नाही, आपण नियम योग्य असे पाळल्या जात नाही. मित्रांनो, निसर्ग वाचला तरच माणूस वाचेल. वन्य प्राणी बचाव किंवा वन्य प्राणी वाचवणं हे फक्त वन विभागाचं काम आहे का? तर नाही, तर ती प्रत्येक नागरिकाची, आपल्या प्रत्येक नागरिकाची सामूहिक जबाबदारी आहे. आपण पाहतो, जंगलात आग लागली तर वरिष्ठ अधिकाऱ्यांपासून तर वनमजुरांपर्यंत सर्वजण आपल्या जीवाची पर्वा न करता जंगल वाचवण्यासाठी प्रयत्न करीत असतात. कधी कधी तर त्यांचा त्यात जीवही जातो. मग ते असे म्हणतात का की मी ते वाचवणार नाही? ते आपलं कर्तव्य तर करतातच, पण आपल्या जीवाची पर्वाही न करता ते जंगल आणि वन्य प्राणी वाचवण्याचं काम करतात. जंगल कमी होत आहे म्हणून वन्य प्राणी गावाकडे येत आहेत. मग अशा वेळी फक्त वनविभागावर दोष टाकून चालणार आहे का? हाही विचार करावा लागेल. तर आपण अशा वेळी काय करायला हवं? तर आपणही काही छोट्या छोट्या गोष्टी आपण करू शकतो आणि त्यामुळे फार मोठा फरक पडू शकतो, हेही लक्षात घ्यायला हवं. गावात मग आपण काय करू शकतो? तर गावात कचरा न टाकणे, कचरा असा गावाबाहेर न टाकणे, त्या कचऱ्याचं योग्य व्यवस्थापन करणे, जंगलात अतिक्रमण टाळणे, वन्य प्राण्यांना त्रास न देणे, त्यांच्या जवळ न जाणे, शेती व गोठ्यांची सुरक्षित काळजी घेणे, कोणताही वन्य प्राणी दिसल्यास अफवा न पसरविता लगेच आपल्या जवळच्या वनविभागाला कळविणे. ह्या छोट्या छोट्या आपण गोष्टी करू शकतो. कारण वन्य प्राणी वाचेल तरच जंगल वाचेल आणि जंगल वाचल तरच मानवाचं भविष्य हे सुरक्षित राहील. कारण हे एक आपण गोष्ट लक्षात घ्यायला हवी, सह अस्तित्वच हा खरा मार्ग आहे आपल्या जीवनाचा. म्हणून चला आपणही वन्यजीव वन्य प्राणी वाचविण्यासाठी व जंगल वाचविण्यासाठी वनविभागासोबत सहकार्य करू आणि एक छोटी छोट्या पावलं अशी घेऊन आपणही जंगल व वन्य प्राणी वाचवण्यासाठी सहकार्य करू व मानव वन्यजीव संघर्ष टाळण्यास वनविभागाला हातभार लावू. तर चला, एक पाऊल उचलूया आपल्या वन्य प्राण्यांसाठी, आपल्या वनांसाठी व आपल्या मुलांच्या व आपल्या भविष्यासाठी. धन्यवाद.